नमस्कार मित्रांनो, पुण्याचे माजी महापौर आणि शरदचंद्र पवारांच्या पक्षातले एकमेव, म्हणजे स्वतः शरद पवारही त्याच्यात धरले जातील की नाही मला कल्पना नाही, पण एकमेव सच्चे विचारधारेवर चालणारे कार्यकर्ते प्रशांत जगताप यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. गेले 26 वर्ष 6 महिने 14 दिवस ते शरद पवारांच्या सोबत होते. अजितदादांनाही गेल्या 2.5 वर्षापूर्वीपर्यंत ते आपले नेते मानत होते. अजितदादा सोडून गेल्यानंतरही कधी त्यांनी अजितदादांशी भांडण केलं नाही, कधी त्यांच्यावर टीका केली नाही. पण त्यांना स्वतःला मात्र शिवशाहू फुले आंबेडकरांची भूमिका मान्य असल्यामुळे ते अजितदादांच्या सोबत गेले नाहीत, या विश्वासाने की आपलं साहेब बाकी कितीही वेळा रंग बदलतील पण शिवशाहू फुले आंबेडकरांची बाजू मात्र ते सोडणार नाही. पण आता आगामी महापालिका निवडणुकांमध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती करण्याचा प्रयत्न करत आहे, ते बघून मात्र त्यांच्यातला विचारधारेचा अग्नी प्रज्वलित झाला आणि आता मात्र आपल्याला सहन करता येणार नाही म्हणून त्यांनी आपल्या पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला, काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यापुढे संपूर्ण आयुष्य आपण काँग्रेससोबत राहू, एक वेळ राजकारण सोडू पण काँग्रेस सोडणार नाही, अशी प्रतिज्ञाही त्यांनी केली. आणि त्यांचं हे वक्तव्य, त्यांची पत्रकार परिषद, त्यांचे मुंबई तक वगैरे सारख्या वाहिन्यांना दिलेल्या मुलाखती बघून अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं. अगदी भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनातही डोळ्यातही पाणी आलं, कारण आज भाजपाचेही अनेक कार्यकर्ते व्यथित आहेत की आपण ज्या पक्षामध्ये इतकी वर्ष राहिलो आणि आपल्याला या निवडणुकीत तिकीट मिळेल असं वाटत होतं, पण आपल्याला जाऊ दे दुसऱ्याच कोणत्या तरी विचारधारेच्या बाहेरनं आलेल्या वगैरे वगैरे कार्यकर्त्याला अजून तिकीट मिळालेलं नाहीये, पण त्याचा नंबर आपल्यावरती लागू शकतो आणि मग या निष्ठेला काहीतरी अर्थ आहे का? आणि भाजपचे कार्यकर्तेही, शिवसेनेचे कार्यकर्ते, सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते जे निवडणूक लढण्याची तयारी गेले अनेक वर्ष करत होते, पण आता त्यांना एक मोठा स्पीड ब्रेकर दिसतोय आपल्या मार्गामध्ये. त्यांच्या दृष्टीने जगताप हिरो झाले की बघा, हा खरा मर्द, ही खरी मर्दानगी, हे असं खरं राजकारणात पाहिजे की विचारधारा जर पटत नसेल तर साक्षात आपल्या साहेबांना, आपल्या काळजाला, आपल्या दैवताला वगैरे पण प्रश्न विचारण्याची हिंमत पाहिजे, जी बाकीच्या कार्यकर्त्यांमध्ये नाही, पण ही प्रशांत जगताप यांच्यामध्ये आहे. आणि त्यामुळे साक्षात त्यांचे अनेक मुलाखती वगैरे झाल्या. मलाही ही मुलाखत वाचल्यावर पहिल्यांदा मी बघितली तेव्हा वाटलं अरे वा, काय कार्यकर्ता आहे. पण नंतर मी विचार करत होतो की खरंच हे असं असेल का? आणि मग मात्र त्याच्यामध्ये काही काही मुद्दे जाणवायला लागले आणि त्यातनं चित्र अधिक अधिक स्पष्ट होऊ लागलं. म्हणजे जे शरद पवारांच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, प्रशांत जगताप म्हणतात ते 21व्या वर्षी वयाच्या शरद पवारांकडे बघून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. नवीन पक्ष स्थापन झाला होता आणि त्यांचा ईमेल ॲड्रेस पण प्रशांत जगताप NCP म्हणजे स्वतःच्या नावाचा ईमेल ॲड्रेसही उघडला नाही, नावाबरोबर पक्षाचंही नाव त्याच्यात टाकलं होतं, दुसरा ईमेल ॲड्रेस नाही त्यांचा. म्हणजे इतकं त्यांनी स्वतःला पक्षासोबत बांधून घेतलं होतं. पक्षांनी त्यांना योग्य त्या जबाबदाऱ्या दिल्या. अगदी पुण्याचं महापौर पदही 16-17 साली त्यांना मिळालं होतं. पण शरद पवारांकडे बघून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करताना प्रशांत जगताप यांना शरद पवारांचा भूतकाळ माहिती नव्हता का? शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस काढण्यापूर्वी किती वेळा भूमिका बदललेली आहे. काँग्रेसपासून काम करून मग पुलोद सरकार, म्हणजे काँग्रेसच्याच पाठीत खंजीर खुपसून पुलोद सरकार चालवणं, त्याच्यातही भाजपा जनसंघाच्या सोबत सोयरीक करणं, नंतर पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करणं, नंतर पुन्हा सोनिया गांधींच्या विदेशी मुळाच्या मुद्द्यावर, विदेशी पार्श्वभूमीच्या मुद्द्यावर बंड करून नवीन पक्ष काढणं, पक्ष काढल्यावर 6 महिन्यांच्या आतमध्ये पुन्हा त्याच काँग्रेससोबत सत्तेत भागीदार बनणं आणि थोडी थोडकी नाही 15 वर्ष सत्ता राबवणं. 2014 साली देशातलं वारं फिरल्याचं लक्षात आल्यावर विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना जेव्हा आडमुठेपणा करायचा विचार करायला लागली तेव्हा एका प्रकारे देवेंद्र फडणवीसांचं सरकार ज्यांच्यामुळे आलं ते शरद पवार, तेव्हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार कुठे चरायला गेला होता कल्पना नाही. म्हणजे विचार मोठा आहे पण विचार डोळ्यासमोर ठेवून चालणाऱ्या जगतापांना तेव्हा हे कळलं नाही का?
आणि त्याच्यानंतरही जे अजितदादांची अनेक मुलाखती आहेत, जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं, जेव्हा अजितदादांनी भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला, दोन्ही वेळेला कधी अजितदादांकडून कधी भाजपाच्या नेत्यांकडनं हे पुरेसं स्पष्ट झालं होतं की शरद पवार अनेक वर्षांपासून भाजपाच्या सोबत जायची योजना बनवत होते, त्यात सहभागी होते. कधी त्यांना त्याच्यात शिवसेना नको होती, कधी त्यांना कदाचित त्याच्यात फडणवीस नको होते, पण भाजपासोबत जायचंच नाही असं कुठेही नव्हतं. आणि जेव्हा भाजपासोबत नव्हते तेव्हाही ते भाजपाच्या सोबत होतेच. याचं कारण म्हणजे शरद पवारांचं राजकारण हे कायमच दोन दगडांवर पाय ठेवून चालणारं राजकारण आहे. एक पाय सत्तेच्या रस्त्यावर, दुसरा पाय संपत्तीच्या समृद्धीच्या रस्त्यावर. सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता आणि सगळ्यांशी चांगले संबंध ठेवायचे आणि कुठलंही सरकार आलं तरी आपला मार्ग पुढे जात चालला पाहिजे. आणि त्यामुळे मला स्वतःला हे पटत नाही की प्रशांत जगताप यांना जो काही धक्का बसलाय तो खरा असावा. राष्ट्रवादी काँग्रेसचं अख्खं चरित्र, अख्खा इतिहास अशा प्रकारच्या भूमिका बदलण्यात गेलेला आहे. सत्ता नसेल तर राष्ट्रवादीची अवस्था पाण्याविना तडफडणाऱ्या माशासारखी होईल. आत्ता जी चर्चा चालू आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांनी एकत्रित निवडणुका लढायचं, याचं कारण शरद पवारांना आपला उरला सुरला पक्ष वाचवायचा आहे. हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला येत्या निवडणुकीत राज्यातल्या एकाही एकाही महापालिकेत सत्ता मिळणार नाहीये. समजा नशीब कुठेतरी फार बलवत्तर झालं आणि कुठेतरी आघाडी करून सत्ता मिळाली तरी त्याच्यातला तो छोटा पक्ष ह्याच्या पलीकडे त्यांची मजल महाराष्ट्रातल्या शहरी राजकारणात नव्हती, नाही आणि असणारही नाही. अजितदादांना फरक पडत नाही, कारण अजितदादा त्यांचा पक्ष हा राज्यात सत्तेवर आहे. गेल्या निवडणुकांमध्ये त्यांनी अगदी सर्वोत्तम नाही पण चांगल्यापैकी कामगिरी केलेली आहे आणि मंत्रिपदं आहेत आणि राज्यातली परिस्थिती बघता त्यांचं स्थान अबाधित आहे. पुढच्या काही वर्षांपर्यंत 2029 सालापर्यंत तरी त्यांचं स्थान अबाधित आहे. आणि त्यामुळे शरद पवारांना सगळ्यात जास्त चिंता कुठली असेल ती म्हणजे या महापालिका निवडणुकांमध्ये भाजपाला किंवा भाजपा शिवसेना युतीला राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या किंवा एखाद अपवाद वगळता उर्वरित महापालिकांमध्ये म्हणजे 90%, 95% महापालिकांमध्ये विजय मिळाला तर जे उरले सुरले आमदार खासदार आहेत तेही टणाटण उड्या मारून एक तर भाजपाकडे जातील आणि ज्यांना भाजपाची विचारधारा पटत नाही ते काँग्रेसकडे जातील. सगळा पक्ष जसा कापूर जळून नाहीसा होतो तशा प्रकारे अख्खा पक्ष भस्कन उडून जाईल आणि त्यामुळे अस्तित्व टिकवण्यासाठी सध्या तरी अजितदादांसोबत युती करून लढणं, आघाडी करून लढणं एवढा एकमेव पर्याय त्यांच्या हातात आहे. त्यामुळे अजितदादांना काही फरक पडतोय का? नाही. अजितदादांचं उलट स्थान अधिक भक्कम होतंय की त्यांचा पक्ष हाच खरा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि त्याच्यामुळे अजितदादांना त्यांनी फरक पडत नाही. तसंही अजितदादांना भाजप आणि शिवसेना सोबत घ्यायला तयार नाहीये. कुठे भाजप आणि शिवसेना दोघं मिळून लढतील, कुठे भाजपा एकटा लढेल, पण अजितदादांच्या पक्षाला महापालिकेत सोबत घेऊन भाजपाचा कुठेही फायदा होणार नाहीये. त्याच्यामुळे त्यांच्यातल्या संबंधांवर परिणाम होणार आहे का? अजिबात परिणाम होणार नाही. परिणाम शरद पवारांच्या पक्षावर होणार आहे आणि त्यामुळे शरद पवारांनी जर हा निर्णय घेतला असेल तर तो योग्य निर्णय घेतला आहे. आता राहता राहिला प्रश्न प्रशांत जगतापांचा. ते आता काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. कदाचित ते निवडणूक लढतील, कदाचित जिंकतीलही, कोणाला माहिती. पण जिंकले काय किंवा हरले काय, त्यांचा पक्ष काँग्रेस महाविकास आघाडीचा भाग म्हणून, विरोधी पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाबरोबर असणारच आहे. जर शरद पवारांचा पक्ष नामशेष राहिला नाही तर काँग्रेस आणि उबाठा सेनेबरोबर ते असणारच आहेत. म्हणजे तसंही विचारधारेशी प्रतारणा फक्त थेट नाही, अप्रत्यक्षपणे प्रतारणा ही केली जाणारच आहे. आणि समजा तसं नाही झालं, जर शरद पवारांचा पक्ष कापराप्रमाणे उडून गेला तर त्यातले काही जण भाजपात जातील आणि काही जण काँग्रेसमध्ये जातील. प्रशांत जगतापांनी आपली सोय पाहून, कारण प्रत्येकाचा आपापला वॉर्ड, आपापला मतदारसंघ आहे, ज्याच्यानुसार त्याला भूमिका घ्यायची. जितेंद्र आव्हाड काही भाजपात जाणार नाहीत. भाजपावाले घ्यायला इच्छुक असले त्यांना तरी त्यांचं राजकारण भाजपासोबत असू शकत नाही. भाजपाशी मैत्री असू शकते पडद्यामागची, पण भाजपासोबत राजकारण असू शकत नाही आणि त्यामुळे ते कदाचित काँग्रेसमध्ये जातील, इतर जण इतर पक्षात जातील. आणि त्यामुळे मला असं वाटतं की प्रशांत जगतापांनी जे केलेलं आहे ते मोजून मापून उचललेलं पाऊल आहे. त्याला विचारधारेचा मुलामा दिल्यामुळे त्यांची प्रतिमा उजळलेली आहे, पण त्यांची प्रतिमा उजळता उजळता त्यांच्या दैवताची प्रतिमा काळवंडलेली आहे. म्हणजे कुठे शरद पवार आणि सुप्रियाताई तडजोड करणारं राजकारण करत असताना प्रशांत जगतापांसारखा कार्यकर्ता विचारधारेवर आधारित, कारण लोकांना अशा गोष्टी पटतात, कारण जे लोक भाजपाचा द्वेष करतात. आणि प्रशांत जगतापांनी सांगितलं की माझं राजकारण हे भाजपा विरोधी राजकारण आहे, होतं आहे, राहणार आहे. ती स्पष्टता त्यांच्या बोलण्यात जाणवली आणि त्यामुळे अशा वर्गासाठी प्रशांत जगताप हिरो ठरले. पण अशी भूमिका शरद पवार घेऊ शकत नाहीत, कारण असं करणं म्हणजे पण एका दगडावरचा पाय काढल्यासारखं आहे आणि एका दगडावर पाय ठेवून चालणं त्यांनी आयुष्यभर केलं नाही, आताही करणार नाही. आणि त्यामुळे एकीकडे अजितदादांसोबतही जायचं, एकीकडे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचाही भाग व्हायचं, एकीकडे अदानींच्या वर टीका करणाऱ्यांच्या सोबतही राहायचं, एकीकडे अदानींना प्रमुख पाहुणे म्हणून कामासाठी बोलवायचं, त्याच्या आधी मोदींवर टीका करायची, मोदींना प्रमुख पाहुणे बोलायचं, हे शरद पवारांचं राजकारण आहे. आणि प्रशांत जगताप यांना हे चांगल्यापैकी माहिती आहे. प्रशांत जगताप यांनी स्वतःची सोय पाहिलेली आहे. एका प्रकारे हा योग्य निर्णय, कारण बोट बुडण्याच्या आधी त्यांनी पहिलेच उडी मारलेली आहे आणि नुसती उडी मारलेली नाही आहे, त्याला वैचारिक मुलामा दिलेला आहे. म्हणजे आपण पळून चाललेलो नाही आहोत, तर आपण विचारधारेवर ठाम राहून चाललेलो आहोत. हे सकारात्मक चित्र, सकारात्मक प्रतिमा त्यांनी तयार केलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या राजकारणाला शुभेच्छा. पण ही लढाई विचारधारेची नाही आहे, अस्तित्वाची आहे, हे खुद्द प्रशांत जगतापांनाही माहिती आहे आणि त्यांनी घेतलेला निर्णय हा ती अस्तित्वाची लढाई लढण्यासाठीचाच आहे, हे 100% सत्य आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.